जनता पार्टीचा एकच वादा, प्रशांत दादा आगे बढ़ो,
प्रभू अण्णा आगे बढ़ो, प्रभू अण्णा आगे बढ़ो.
महापालिका निवडणुकीचे वारे वाहत असतानाच वळवली गावात महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचाराने जोर धरलाय. वाहतूक संघटना अध्यक्ष प्रभुदास भोईर उर्फ अण्णा यांच्या मार्गदर्शनाखाली गावातून एक भव्य प्रचार रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये ग्रामस्थांचा सहभाग आणि उत्साह पाहता विरोधकांचे धाबेदान आणले. प्रचार रॅलीमध्ये पॅनलचे उमेदवार महादेव मदे, प्रतिभा भोईर, दमयंती भोईर आणि शशिकांत शेळके यांनी प्रत्यक्ष सहभागी होऊन मतदारांशी संवाद साधला. फुलांच्या वर्षावात आणि ढोल ताशांच्या गजरात निघालेल्या या रॅलीने संपूर्ण गाव ढवळून निघाले. ठिकठिकाणी महिलांनी उमेदवारांचे औक्षण करून त्यांना विजयासाठी शुभेच्छा दिल्या. रॅली दरम्यान बोलताना उमेदवार दमयंती भोईर यांनी ग्रामस्थांना भावनिक साथ घातली. गावाचा विकास आणि प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी महायुती कटिबद्ध आहे. येत्या पंधरा तारखेला कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून आम्हाला भरघोस मतांनी विजयी करा, असे आवाहन त्यांनी यावेळी केले. प्रभुदास भोईर अण्णा यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या या रॅलीत कार्यकर्त्यांनी मोठी घोषणाबाजी केली. विजय असो भारतीय जनता पक्ष महायुतीचा विजय असो, अशा घोषणांनी वळवली गावचा परिसर दुमदुमून गेला होता. रॅलीला मिळालेला प्रचंड प्रतिसाद पाहता या पॅनलचे पारडे जड असल्याचे चित्र सध्या दिसते. यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक, तरुण मंडळ आणि मोठ्या संख्येने महिला वर्ग उपस्थित होता. महाराष्ट्र आरसा न्यूजसाठी सोमनाथ खिलारे यांचा रिपोर्ट.
अण्णा, आपण बघत असाल आज ज्या पद्धतीने आपले उमेदवार उत्साही आहेत, आपण उत्साही आहात, आपला विजय तर नक्कीच आपण बोलताय, नक्की गुलाल आपला उधळणार आहे का?
बघा, आमचा विजय झालाय हे थोडक्यात तुम्हाला समजून चुकलंय पत्रकारांना पण, कारण की आमचा पहिल्या दिवशी विजय झालेला आहे. पण आम्हाला एक माणूस नाही, आम्ही आम्ही चारही उमेदवार विचार करू तेव्हाच आम्ही कॉलेज टाईट करू आणि तेव्हाच आम्ही बोलू का भारतीय जनता पार्टीचा विजय पंधरा तारखेला होणार आहे, सोळा तारखेला होणार, तेव्हा आम्ही सांगू.
या वळवली गावामधून आपण काढताय, कशा प्रकारे गावकऱ्यांचा उत्साह आहे आणि तुमचं नियोजन कशा प्रकारचं आहे?
माझीच उपस्थिती बोलल्यापेक्षा म्हणजे आसोडगाव झाला, वलवली झाला, म्हणजे टेंबोडा झाला आणि आमचे सर्वच गाववाले म्हणजे जे आहेत म्हणजे जेवढे म्हणजे त्यांच्या उमेदवारांचे सगळाच मोठा सपोर्ट आहे, मोठा साथ आहे. आणि याच्यामध्ये आज जर तसा पाहायला गेला तर वलवल वलवलकरांचा सिंहाचा वाटा आहे याच्यामध्ये आणि त्यांचा खरंच मनातनं आभार मानतो चारही उमेदवारांतर मी आभार मानतो. खरंच तुम्ही जे आज आम्हाला गावामध्ये जो प्रतिसाद दिला आणि उमेदवाराला जो निवडून आणायचा तुम्ही जो साथ दिला, तर तुम्ही म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या वतीने आणि सन्माननीय रामशेठ ठाकूर साहेबांच्या वतीने आणि सर्वांचे लोकप्रिय ना आमदार प्रशांतदादांच्या वतीने मी तुमचा आभार मानेन. आणि खरंच हे निवड आज उमेदवार निवडून येतील, काही बोलायची गरज नाही. आज आमच्या रॅलीच विजय आहे आणि आमचा विजय निश्चित आहे.
भारतीय जनता पार्टीचा.
भारत माता की.
आपण बघत असाल, माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर यांनी आपल्यावर सगळ्यात मोठी जबाबदारी दिली की या चारही उमेदवारांना निवडून आणायची. त्यांचा विश्वास आपण सार्थकी ठरवणार का?
आज भारतीय जनता पार्टीमध्ये आल्यानंतर साहेबांनी जिम्मेदारी एक विश्वास टाकला आहे, तो विश्वास ते सर्व कार्यकर्त्यांना टाकतात, एक मीच मुगून नाही, कारण की त्यांचा विश्वास ज्याच्यावर बसेल त्याचा ते पुढे घेऊन जाणार. मी मी बोलतो का भारतीय जनता पार्टी येणाऱ्या माणसाची कॉलर टाईट असतो, ते आमची पण आहे आणि सर्वच कार्यकर्त्यांची आहे. आणि खरंच चला आता बघा वळवली गावचं मी थोडक्यात बोलतोय, जे समस्या आहे, समस्या काय आहे, ऊर्जाचा समस्या आहे, बरोबर, रिलायन्सच्या समस्या आहे, घरपट्टीची जी दिशाभूल लोक करतात, जी म्हणजे एका दिशाभूल तुम्ही करता, आम्हाला काय त्याच्यामध्ये बोलणं जास्त बोलणं नाही, पण शेवटी करणार कोण आहे काम आहे भारतीय जनता पार्टीचे नेतेच काम करणार आहेत. तसे झाले सन्माननीय लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब करणार आहेत, सन्माननीय प्रशांत दादा साहेब करणार आहेत. तर मग तुम्ही कितीही वरडा काही करा, शेवटी काम आमची पार्टीच करणार आहे, भाजपा पक्षात काम करणार आहे. तर त्याच्यामध्ये आता जेवढे समस्या आम तुमच्या गावातले आहेत, जसं ऊर्जाचा प्रश्न आता मी मांडला, त्याच्यामध्ये जर लोकांना जर वाटते का तुम्हाला जर भूमिपुत्रांचा कुठं अन्याय झाले तो फक्त लोकनेते सन्माननीय रामशेठ ठाकूर साहेबच न्याय मिळवून देणार आहे, प्रशांत दादाच न्याय मिळवून देणार आहे. तर तुम्ही भविष्यात नका उमेदवारांना निवडून आणा, जर तुम्हाला न्याय आम्ही हक्काने सांगतो, चारही उमेदवारांना जवळ बसू, घराजवळ बसू आणि तुम्हाला न्याय मिळवून द्यायची पूर्ण गॅरंटी आणि विश्वास देतो तुम्हाला.
आज वळवली गावामध्ये भारतीय जनता पार्टी अ, यांच्या पूर्ण पॅनलची आपल्या गावामध्ये रॅली होती. कशा प्रकारचा हा प्रतिसाद होता आणि गावकऱ्यांचा कसा उत्साह होता?
सर्वप्रथम वळवली ग्रामस्थांतर्फे सर्वांचं स्वागत. प्रभाग क्रमांक नऊ मधील भाग असलेला वळवली गाव आणि त्या वळवली गावाचा आपण आज विचार केला तर आज आमचे भाजपाचे चार उमेदवार या पॅनलचे आलेले आहेत आमच्या भेटीला. सर्वांचा इतका प्रतिसाद चांगला आहे की अतिशय चांगला वातावरण निर्माण झालेलं आहे. आमच्या विभागात विचार केला तर प्रभाग क्रमांक नऊचे अध्यक्ष सचिन चौधरी असतील, त्यांच्या अध्ये त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे भाई अण्णा उमेदवार असतील, भोईर असतील, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सर्वांचे लाडके आमदार प्रशांतदादा पाट ठाकूर यांच्या पूर्ण मार्गदर्शनाखाली आज आम्ही वळवली गावातर्फे निश्चितपणे पूर्ण पॅनलला जास्तीत जास्त मतांनी विजय करण्याचं धाडस आणि विचार केलेला आहे.
भारतीय जनता पार्टीचा.
एकदम काय सांगाल आपण आपल्या या असं वळवली गावामध्ये आपण प्रचार रॅली काढली, कशा प्रकारचं इथल्या गावकऱ्यांचा तुम्हाला स- प्रतिसाद होता किंवा समर्थन होतं?
आज या ठिकाणी आमच्या प्रभाग नऊ मधील भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि आर पी I गटाचे आमचे चारही उमेदवार, मी स्वतः शशिकांत शेळके, सौ प्रतिभा भोईर, सौ दमयंती भोईर आणि माधव मधे हे आज या ठिकाणी वळवली गावचा या ठिकाणी प्रभू अण्णा भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली व यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज सर्वांचा आशीर्वाद घेण्यासाठी आलो आहोत. परंतु आपण लोक पत्रकार पाहत असाल की मतदारांचा किंवा या जनतेचा पाठिंबा कशा प्रकारे आम्हाला इथे लाभलेला आहे, यावरूनच आम दिसत असेल तुम्हाला चित्र की प्रभाग प्रभाग नऊचं चित्र हे जवळजवळ स्पष्ट झालं आहे. परंतु आवश्यकता बाकी आहे.
परंतु आम्ही कुठेही गाफील राहून न जाता प्रत्येक मतदाराचा या ठिकाणी आशीर्वाद घेण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यांना आमची भूमिका हे आम्ही सांगत आहोत. या ठिकाणी प्रभू अण्णा भोईर यांच्या नेतृत्वाखाली, कारण आमदार प्रशांतदादा ठाकूर यांनी प्रभू अण्णा यांच्यावर विश्वास ठेवला आणि त्यांना सांगितलं की चारीच्या चारी उमेदवार हे निवडून आणण्याची जबाबदारी ही प्रभू अण्णाची आज राहणार आहे. त्यामुळे या ठिकाणी निश्चितच विजय हा आमचाच आहे, परंतु किती मताधिक्याने होईल तो येणारा सोळा तारीखच ठरवेल आणि गुलाल हा आमचाच असेल असं तुम्हाला ग्वाही देतो.
भारतीय जनता पार्टीचा.
नमस्कार, मी दमयंती निलेश भोईर, प्रभाग क्रमांक नऊ मधून निवडणुका लढवित आहे. माझी निशाणी कमल आहे. या कमल बटनासमोरील बटन दाबून म्हणा आम्हाला चौघांना भरघोस मताने निव- अं, विजय करा, ही सगळ्यांना विनंती करते.